नमस्कार मित्रांनो, Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर MIDC भरतीबद्दल एक महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, MIDCने नुकतंच म्हणजे 13 मार्च 2024 रोजी एक सूचनापत्रक जारी केलं होतं. त्यात तुमच्या परीक्षेचं शेड्यूल त्यांनी दिलेलं होतं, त्या परीक्षा कधी घेण्यात येणार आहे. आपण इथे बघू शकता, सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत 34 संवर्गातील 802 पदांसाठी 14 ऑगस्ट 2023 रोजी त्यांनी जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि 2 सप्टेंबर 2023 रोजी ते 25 सप्टेंबर 2023 या कालावधीत त्यांनी तुमच्याकडून अर्ज भरून घेतले होते. तर मित्रांनो, त्या अनुषंगाने इथे जी तुम्हाला पदे दिसत आहे या पदांसाठी जी परीक्षा आहे ती 30 मार्च 2024 ते 3 एप्रिल 2024 या दरम्यान घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी जे काही सूचना आहेत त्या तुम्ही इथे बघू शकता. इथे तुम्हाला सर्व सूचना दिलेल्या आहेत. तुमचं जे हॉल तिकीट आहे ते तुम्हाला 7 दिवसा अगोदर उपलब्ध करून दिलं जाणार आहे आणि ते हॉल तिकीट तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हॉल तिकीटची जी लिंक आहे ती 22 तारखेपासून ओपन झालेली आहे. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे एक असं पेज ओपन होईल. आपण इथे बघू शकता, तुमचं जे हॉल तिकीट आहे ते तुम्ही 22/3/2024 ते 3/4/2024 या दरम्यान डाउनलोड करू शकता. इथे तुम्ही मराठी आणि इंग्लिश दोघी भाषांमधून हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर जो काय असेल तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा पासवर्ड, DOB ते पण इथे टाकायचं आहे आणि हा जो कोड आहे, कॅप्चर कोड, तो इथे टाकून घ्यायचा आणि लॉग इन करून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, इथे जी पदं दिलेली यांच्यासाठीच ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि आपण इथे पॉईंट नंबर 5 बघू शकता. या व्यतिरिक्त जी उर्वरित पदं आहेत त्यांच्यासाठी जी परीक्षा आहे ती नंतर घेतली जाईल, त्यासाठी एक स्वतंत्र सूचनापत्र जारी केलं जाईल आणि त्या परीक्षेचं शेड्यूल त्यात सांगितलं जाईल. तर मित्रांनो, रोज अशा नवनवीन भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.